साईबाबांची महती देशभरात पोहोचविण्यासाठी शिर्डी संस्थानमार्फत सुरू करण्यात आलेल्या श्री साईबाबांच्या पादुका दर्शन सोहळ्यास विदर्भात मिळालेल्या ऐतिहासिक प्रतिसादानंतर सध्या पादुका दर्शन यात्रेने उत्तर भारतातही भक्ती आणि उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. एक ते चौदा डिसेंबर दरम्यान आयोजित या विशेष पादुका सोहळ्यात दिल्ली, नोएडा आणि चंदीगड येथील साई भक्तांनी श्रींच्या पादुकांचे दर्शन घेऊन भक्तिभाव व्यक्त केला. पाच डिसेंबर रोजी चंदीगड येथे पादुकांचे आगमन होताच भजन, ढोलताशा आणि फुलांच्या वर्षावात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी अबालवृद्धांसह दिव्यांग तसेच अनाथालयातील नागरिकांनीही मोठ्या श्रद्धेने साई पादुकांचे दर्शन घेतले. एवढेच नाही तर जेथे जेथे साई पादुकांचे आगमन झाले त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून शिर्डी साईबाबांप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली. सात डिसेंबर जालंधर, आठ डिसेंबर कुरुक्षेत्र, नऊ व दहा डिसेंबर आग्रा, अकरा व बारा डिसेंबर लखनौ आणि तेरा डिसेंबर रोजी बाराबंकी अशा प्रमुख शहरांमधून साई पादुकांचे मार्गक्रमण होणार असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानकडून देण्यात आली आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.